नमस्कार. शिवछत्रपतींच्या जन्मभूमीमध्ये म्हणजे शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर या ठिकाणी आतंकवाद्यांचे समर्थन करण्याचे बोर्ड लागतात. इस्रायलने ज्या आतंकवाद्याला ठार केलं, सय्यद हसन नसरुल्ला, ज्या आतंकवाद्याला साठहून अधिक देशांनी आतंकवादी घोषित केलं होतं, या आतंकवाद्याला मारल्यानंतर त्याला शहीद म्हणण्यात येतं. त्याच्या समर्थनार्थ तीन चार ठिकाणी त्या ठिकाणच्या सय्यदवाडा या ठिकाणी बोर्ड लावण्यात येतात, होर्डिंग्ज लावण्यात येतात आणि त्याच्या समर्थनार्थ एक मोर्चा काढण्यात येतो आणि इस्रायलच्या विरोधात त्या ठिकाणी घोषणा देण्यात येतात. हे घडतंय महाराष्ट्रातल्या जुन्नर या ठिकाणी शिवछत्रपतींच्या भूमीमध्ये. बांधवांनो, या संदर्भात हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या माध्यमातून मंचर असेल, तळेगाव असेल, पुणे पोलीस अधीक्षक असतील, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना तत्काळ तक्रारी देण्यात आलेल्या आहेत आणि संबंधित लोकांना अटक करण्यात यावी, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी केलेली आहे. आणि एवढ्यावरच न थांबता या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तराच्या आतंकवाद्यांचं समर्थन करण्याच्या पाठीमागं कोण आहे, त्यांचा म्होरक्या कोण आहे, सूत्रधार कोण आहे, यांना देखील अटक झाली पाहिजे. यांना अर्थपुरवठा कोण करतं याची सर्व चौकशी झाली पाहिजे अशी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत.